नमस्कार, Rajay's Recipes आपल्या सर्वांचं स्वागत. कोबीची भाजी थोडीशी आवडत नाही कोणाला, म्हणजे असे कोबी म्हणलं की लोक नाक मुरडतात. आता ती वेगळ्या पद्धतीने करायची, कशी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवतोच. पण उन्हाळ्यात कोबी फारसा काही चांगला येत नाही, थोडासा उग्र असतो, निबर असतो. मग त्याचा उग्रपणा काढून टाकण्यासाठी एक थोडीशी वेगळी प्रोसेस करायची, त्याचं उग्र पाणी काढून टाकायचं आणि अगदी वेगळ्या पद्धतीने ही भाजी कशी करायची ते मी तुम्हाला आता दाखवतो. चला किचनकडे. कोबीची एक वेगळ्या प्रकारची भाजी आपण जी करणार आहोत त्यासाठी हा कोबी थोडासा जाडसर चिरून घेतला आहे. काय होतं, उन्हाळ्यामध्ये थोडासा निबर कोबी येतो, मग त्याचा निबरपणा घालवायचा आणि अगदी वेगळ्या पद्धतीने हा करायचा. त्यासाठी हा मध्यम आकारात चिरलेला कोबी, फार बारीक नाही, बारीक चिरलेले आल्याचे तुकडे, लसूण बारीक चिरलेला, मिरच्यांचे बारीक तुकडे, भरपूर कोथिंबीर काड्यांसह, लोणी, दही, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, थोडीशी हळद, मीठ आणि साखर चवीपुरतं. आता ही कशी करायची भाजी ते दाखवतो. सर्वप्रथम हा कोबी कुकरमध्ये घालून त्याला एक शिट्टी करायची आणि लगेचच शिट्टीतली म्हणजे कुकरमधली वाफ काढून घ्यायची. कोबी बऱ्यापैकी शिजवून घ्यायचा, त्याचा उग्रपणा जातो. बघूया पुढे काय करायचं. चिरलेला कोबी कुकरमध्ये घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण एक 2 भांडी पाणी घालायचं, वाफ पकडेल इतकं, आणि झाकण लावून एक शिट्टी करून घ्यायची आणि लगेच वाफ काढून टाकायची. कुकरची एक शिट्टी झालेली आहे, त्याची आता आपण वाफ काढून घेऊया. फार शिजू द्यायचा नाही येतो, एक वाफ फक्त आली पाहिजे त्याला चांगल्या दणकून. वर शिजवण्याची तो कुकरमध्ये आपण शिजवून घेतोय. कोबी आपण वाफवून घेतलाय, एक वाफ देऊन एक शिट्टी देऊन चांगला मऊ झालाय तो. फार अगदी त्याचा लगडा करायचा नाहीये, करकरीत थोडासा राहिला पाहिजे तो. आता तो आपण चाळणीत काढून घेऊया. त्याचं उग्र पाणी असतं ते सगळं आता आपण निथळून घेऊ. पाणी सगळं निघून गेलं की आपण ते सगळं फोडणीमध्ये टाकायचं. ते कसं करायचं ते दाखवतो. कढई आपली तापलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. थोड्या वेळाने मी लोणी घालणार आहे, नाहीतर लोणी जळून जातं. थोडे आपल्याला जिरे तडतडवून घ्यायचे आहेत.
गॅस बारीक करायचा. थोडेसे मिरचीचे तुकडे, फार नाही, आपल्याला आवडेल त्याप्रमाणे. बारीक चिरलेलं आलं, लसणाचे बारीक तुकडे, हे थोडंसं परतून घ्यायचे आपल्याला. लसूण फार लाल करायचा नाहीये, त्याची फ्लेवर उतरली पाहिजे त्यामध्ये. त्या स्टेजला थोडंसं आपण लोणी घालणार आहोत, त्याला मस्त क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे. आणि ही भाजी आपण दही घालून करणार आहोत, अगदी वेगळ्या प्रकारची भाजी आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर काड्यांसह ती यात घालायची, त्याला आपण जरा ग्रीन लुक देणार आहोत. ती थोडीशी परतून घ्यायची आहे. लगेचच थोडीशी हळद घालायची, कारण आपल्याला ग्रीन लुक द्यायचा आहे त्याला. धनेपूड अर्धा चमचा, भाजीच्या प्रमाणात घालायचं आपल्याला हे. हा साधारण पाव किलो कोबी आहे. जिरेपूड त्या प्रमाणात, चवीपुरता अगदी गरम मसाला, अगदी टेस्ट पुरता, आणि 2 ते 3 चमचे दही घ्यायचे आपल्याला. चांगलं परतून घ्यायचंय. एकदम वेगळा रंग दिसतो त्याचा आणि चव खूप छान लागते. आता ह्या प्रमाणात आपल्याला हा उकडलेला कोबी घ्यायचा आहे. कोबीची डाळ वगैरे घालून, मिरच्या आलं घालून आपण नेहमीच भाजी करतो. आजची ही भाजी मी कोबी उकडून घेऊन दही घालून केली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि थोडीशी साखर, आणि हे सगळं एकत्र करून त्याला छान वाफ आणायची आहे.
आपली भाजी छान शिजलेली आहे. कोबी ऑलरेडी शिजलेला होताच. बाकीचे मसाले, मिरची, आलं, लसूण हे जे आपण घातले होते इन्ग्रेडियंट्स त्यात, ते छान त्यामध्ये मुरलेत. आता पुन्हा एकदा भरपूर कोथिंबिरीनी ही गार्निश करायची. खूप वेगळी चव आहे. त्यामध्ये तुम्ही अजून पाहिजे ते ॲड करू शकता, गाजर किंवा ग्रीन पीज, आपल्या आवडीवर आहे. मी प्लेन केलेली, खूप छान झालेली आहे. आता आहेत आमची बच्चे कंपनी इथं आहे, विचारू त्यांना कशी झाली आहे ते. एक वेगळ्या पद्धतीने केलेली कोबीची भाजी आता कशी झाली आहे ते आता माझ्या नातवंडांनाच विचारतो. बघू काय म्हणतायत ते.
छान छान.
आवडली? एकदम वेगळी लागते ना नेहमीपेक्षा?
हो.
क्या बात आहे.
आणि तिखटही नाही.
हा, एक जर क्रीमी टेक्स्चरची वेगळ्या चवीची कोबीची भाजी तुम्ही नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी वेगळ्या प्रकारे आणि चांगली जाते ही. त्यात लोणी वगैरे असल्यामुळे, दही असल्यामुळे त्याला टेक्स्चर क्रीमी येतं. हिरवी मिरची आहे, भरपूर कोथिंबीर आहे काड्यांचं, त्याची फ्लेवर त्यामध्ये उतरलेली आहे. नक्की करून बघा.